Ganpati Bappa Morya. नमस्कार मित्रांनो, मी विक्रम पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे helping Nature vikrama. मुंबईतील सर्वात मोठ्या आणि सुंदर मूर्त्यांचे आज गणपती आगमन होणार आहे आणि या भव्य सोहळ्याला जवळून पाहण्याची संधी सोडू नका. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया.
lalbagcha Raja ॲम्ब्युलन्स पर्यायी मार्गाने गेली आहे. आपण का काढून घ्या आपला गणपती. धोबीघाटचा राजाचा गणपती जाऊन देत.
आतून एवढ्या मोठमोठ्या मूर्त्या बाहेर येत आहेत, आतमध्ये काय असेल याची उत्सुकता तुम्हाला असेलच. चला तर मग जाऊया आत. कशी गर्दी आहे बघा. मुलुंडचा गणपती आणि तुम्ही इकडून घेऊन जाता?
मुलुंडचा गणपती आपण मुलुंड आपल्या दरवर्षी, कारण ह्या परि वर वर्कशॉपमध्ये ज्या सुबक मूर्त्या मिळतात, सगळे मूर्तिकार आपले एकाच ठिकाणी मिळतात, तर इकडून खूप छान छान मूर्त्या निघतात आणि एकदम रेखीव मूर्त्या असतात, त्यामुळे
हा हा आणि अजून एक गोष्ट, आता मला वाटतं सहा सात दिवस राहिलेत गणपतीला ना, मग सहा दिवस अगोदरच घेऊन जात आहे, म्हणजे काय आनंद काय वाटतोय सहा दिवस आधीच गणपती येत आहेत,
हो हो अ, असं वाटतंय की अ, उद्याच गणपती उत्सव चालू होणार आहे.
होय ना?
तोच अ, सगळा माहोल इकडे झालेला आहे, कारण की कसा हा शेवटचा रविवार आहे आजचा आणि शनिवारी गणपती बसतायत आपले, तर अ, त्याच्यामुळे सगळे आजच गणपती सुट्टी असल्या कारणाने सगळ्यांनी आजच अ, मु- सगळ्या मूर्त्या न्यायचा ध्यास ठेवलेला आहे.
हा, त्यामुळे आज सर्व
म्हणजे
होय ना? आज या वर्षी मूर्त्यांमध्ये नाविन्य काय वाटलं तुम्हाला?
मूर्त्यांमध्ये नाविन्य म्हणजे ह्या वर्षी अ, राम अवतारातल्या मूर्त्या आणि अ, महादेव शंकराच्या अवतारातल्या मूर्त्या खूप बघायला भेटतात यावर्षी.
अवतारात होय ना?
तर अ, ते एक आकर्षण आहे. आता ही पण मूर्ती बघाल तुम्ही समोर, शंकराच्या अवतारातली, ही आपले रामाच्या अवतारातली मूर्ती आहे.
होय होय, ही राम अवतारात
या मुलुंडला तुम्ही आपलं एक चाळीसावं वर्ष आहे मंडळाचं.
काय गणपती मंडळाचं नाव काय?
मंडळाचं नाव नवतरुण उत्कर्ष गणेशोत्सव मंडळ मुलुंड पूर्व, मिठागरचा राजा म्हणून आपलं.
अरे वा, नक्कीच मित्रांनो वेळ मिळाला तर मुलुंडला जाऊन यांच्या मंडळाला भेट द्या.
नक्की या, नक्की या.
तर चला मित्रांनो, अजून बऱ्याच मूर्त्या तुम्हाला दाखवायच्या आहेत. इथं एवढा गोंधळ आहे, एवढे मंडळाचे कार्यकर्ते, प्रत्येकाला आपापल्या मूर्त्या लवकरात लवकर बाहेर काढायच्या आहेत आणि लवकरात लवकर मंडळात घेऊन जायचे आहेत. तर बघूया आपण. किधर से आए?
उड़ीसा से।
हाँ, उड़ीसा.
उड़ीसा।
अरे बाप रे, इतने लंबे से आए. तो क्या देखने आए तू?
गणपति।
गणपति का मूर्ति पसंद है? गणपति बप्पा क्यों,
और लगता है।
क्या हुआ?
ठीक लगता है।
ठीक लगता है, मतलब गणपति पसंद है तुम्हें? बाय बाय गणपति बप्पा. क्या बोलते? मोरया बोलते. सांगाल काय? या की तुम्ही सांगा. हे माहिती कोण देणार इथली मंडळातली? तुम्ही देणार का?
हे तू पाठीमागच थांब रे. हे दादा एक मिनिट थांब, तुझ्या तुझ्या मंडळाची माहिती दे ना जरा. असू दे ना, त्याला घेतो तोपर्यंत ह्याच्याकडून गेला. सांग जरा तुझ्या मंडळाविषयी माहिती दे, म्हणजे
गिरगाव सदाशिव लेन मध्ये गणपती आला.
तिकडे बघून सांग ना.
अरे जोरात दुसऱ्या
नाही रे, मी घेतो ना बरोबर तुला. बरं मित्र, बरं मी मराठीत बोलतो असं.
अरे याला मराठी बराबर येत आहे.
गिरगावचा गणपती आहे का?
हा, गिरगावचा गणपती आहे.
हा, काय वाटतं या मूर्तीचं नाव वगैरे काय आहे यावर्षी?
गिरगावचा गणराज.
हा गिरगावचा राजा आहे आणि श्रीराम अवतारातली ही मूर्ती आहे. आणि यावर्षी या मंडळाने काय नियोजन वगैरे केलेत नवीन, काय उपक्रम आहेत तुमचं? बरं, आत्ता मूर्ती निघाली तर किती वाजता मंडळात पोहोचणार तुमच्या?
जा.
संध्याकाळी दहा वाजेपर्यंत ना? हे जरा दादा साईड दे ना. संध्याकाळी दहा वाजेपर्यंत पोहोचणार का?
दहा वाजता हो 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 आम्ही मंडळ सगळं मंडळाच आम्ही सगळे.
तुमची प्रो तुम्ही असता काय मंडळ? होय ना? होय. काय मंडळाचं या वर्षीचं वेगळे पण काय आहे असं?
वेगळं पण आता हिंदुत्वाचं वेगळं पण केलं आहे आम्ही यावेळी.
म्हणजे हिंदुत्व दाखवण्यासाठी तुम्ही राम अवतारातली मूर्ती ठरवली काय?
हो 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 टी शर्ट ऑरेंज, धोती ऑरेंज, सगळं ऑरेंज सगळं केलं आम्ही.
अरे वा वा, जय श्रीराम. सर्वांनी एकदा जय श्रीराम. अरे जय श्रीराम, जय जय श्रीराम, गणपती बाप्पा. Yes yes. सर्व मंडळ आपापला गणपती बाहेर पडण्याची प्रतीक्षा करत आहेत. अजून मूर्त्यांचं इथं काम चालूच आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कुंभारवाडा आहे ना तुमचा? कुंभारवाडा, कुंभारवाड्याच्या राजाचं काय तुमचं असतं काय? का तुमची मूर्त्यांची उंची वगैरे पाहिली तर तुम्ही एवढ्या मोठ्या मूर्त्या आहेत ना. अजून मूर्त्यांची कामं बरीच बाकी आहेत, तसं अजून सहा दिवस आहेतच. हे गणराया, तुम्ही सर्वांच्या मनोकामना इच्छा पूर्ण करता, पण तुमची स्वतःची अशी काही इच्छा आहे का? काय वाटतं तुम्हाला, गणरायाची स्वतःची काही इच्छा असेल का? कमेंटमध्ये नक्की कळवा.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ganpati bappa morya.